आज मी तुम्हाला वाळून ठेवलेल्या हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही जर काही एकदा भाजी बनवली तर पुन्हा पुन्हा ही भाजी तुम्हाला आवडणारच आहे. इतक्या सोप्या पद्धतीनं अगदी कमी साहित्यात पण पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी अशी ही भाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरभरे जेव्हा भाजी देतं त्याचे शेंडे शेंडे तोडून दोन ते तीन दिवसाकरता उन्हामध्ये वाळून घेतात. त्यानंतर अशा पद्धतीने भाजी छान चोळून घेतात. इथे मी मेजरिंग कपने एक कप हरभऱ्याची चोळलेली भाजी घेतलेली आहे. सोबतच त्याच कपानं एक कप हलकंसं भरलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही इथे थोडं कमी वापरलं तरी देखील चालणार आहे. आता हे दोन्ही भाजी आणि बेसन पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी आपण बेसनामध्ये चांगली मिक्स करून घेतली. थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया. इथे आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्याकरता छोटासा खलबत्ता घेतला. वाटण इथे आपण कुटून घेत आहोत. दोन मीडियम तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या, तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे घेतले. थोडंसं मीठ टाकून याला छान आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला पण फिरून घेऊ शकता. आता ही भाजी लाल मिरचीची फोडणी करून पण छान होते आणि हिरव्या वाटणाची पण खूप मस्त होते. आता आपण फोडणी तयार करून घेऊ. गॅसवरती कढई तापायला ठेवली. एक छोटा चमचा तेल घालायचे. तेल हलकं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा जिरे घालायचे. इथे आपल्याला जिरे किंवा मोहरीचा वापर करता येईल. छान जिरे फुलले की याच्यामध्ये आपण तयार केलेलं जे हिरवं वाटण आहे ते घालायचे. इथे तुम्ही लसण जिऱ्याची फोडणी करून लाल तिखट पण वापरू शकता. दोन्ही पण पद्धतीची भाजी खूप छान होते. आता हे वाटण घातल्याच्या नंतर अर्धाचा मिनिट तेलावरती हे वाटण चांगलं परतू द्यायचे आणि वाटण छान परतलं की आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची. एक दोन ते तीन सेकंद हळद तेलामध्ये परतून घ्यायची, चांगली मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. आता यामध्ये आपल्याला साधं थंड पाणी घालायचे. आपण भाजी ज्या कपाने मोजून घेतली तो शंभर मिलीचा कप आहे आणि हा दोनशे मिलीचा कप आहे. तर एकूण इथे मी अडीच कप पाणी घालून घेते. ही भाजी जर का तुम्हाला भाकरीसोबत चुरून खायची असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचे. आवडीप्रमाणे पाण्याचंही क्वांटिटी थोडीफार कमी करू शकता. म्हणजे तुम्हाला भाजी कशी हवी आहे, घट्ट की पातळ, त्यानुसार पाणी घालायचे. अडीच कप पाणी घालून घेते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी आणून घ्यायची. हाय फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटामध्ये पाण्याला चांगली खळखळून उकळी यायला सुरुवात झाली. पाणी मस्त आता उकळलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला भाजी हटवून घ्यायची आहे. जी आपण बेसन आणि भाजी मिक्स केलेली आहे ती आपल्याला एका विस्करच्या सहाय्यानं जसं आपण पिठलं हटतो सेम तशा पद्धतीने हटवून घ्यायची. ही भाजी हटताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि भाजी आपल्याला थोडी थोडी टाकायची, म्हणजे मग मिक्स करायला पण सोपं जातं, गाठी वगैरे होऊ नये त्यासाठी. एका मुठीमध्ये भाजी घ्यायची, थोडी थोडी सोडायची, दुसऱ्या हाताने विस्करच्या सहाय्यानं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीनं साधारण एक दोन ते अडीच मुठी इथे भाजी घातलेली आहे आणि अशा पद्धतीची पातळ भाजी ठेवली. आता ही भाकरीसोबत खायची आहे त्यासाठी थोडीशी पातळ ठेवली आणि अजून दोन ते तीन मिनटाकरता शिजून घ्यायची, म्हणजे याचं बेसन पण व्यवस्थित शिजलं जाईल आणि भाजी खूप जास्त आळून येणार नाही, एवढी पातळ ठेवायची.
जेवढी आपल्याला पातळ भाजी बनवायची तेवढंच पीठ हटून घ्यायचे. उरलेलं शिल्लक राहिलेलं हे पीठ मी आता साईडला ठेवून देते. या भाजीचा आपण पुन्हा वापर करू शकतो. आता थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, खूप जास्त मीठ घालायचं नाही आणि दोन ते तीन मिनिटाकरता झाकण ठेवायचे. आता ही भाजी आपण लो फ्लेमला शिजवण्याकरता ठेवलेली आहे. त्यावरती आपल्याला एक फोडणी घालायची आहे. दोन चमचे तेल घातलं, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या जाडसर कुटून घातल्या, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर याच्यात लाल तिखट घातलं म्हणजे हे लाल तिखट चांगलं परतलं जाईल. आणि आपली इकडे भाजी पण छान शिजलेली आहे. गॅस बंद करायचा फोडणी घालते वेळेस. आता ही फोडणी घालून घ्यायची आणि लगेच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं. जो काही आपण फोडणीचा तडका हा बनवलेला आहे तो प्रॉपर असा या भाजीमध्ये उतरला पाहिजे, त्याकरता आपल्याला पटकन झाकण ठेवायचं आहे. एखाद मिनिटासाठी झाकण उघडायचं नाही. त्यानंतर आता याच्यामध्ये मी झाकण उघडलं, थोडीशी कोथिंबीर घालते आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीची गरम गरम हरभऱ्याची भाजी भाकरीसोबत भातासोबत खूप मस्त लागते. आता आपल्याला ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची, जेणेकरून ही फोडणी सगळ्या भाजीमध्ये मिक्स होईल अशा पद्धतीनं. आणि अशा पद्धतीची पातळ अशी छान हरभऱ्याची भाजी आपण इथे बनवलेली आहे. अशा पद्धतीची भाजी खायला खूप छान लागते भाकरीसोबत भातासोबत. रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत.